विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जिल्हा न्यायालय जो 12 फेब्रुवारी रोजी पेपर झाला आहे त्या धर्तीवर जे महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आले ते सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हॉलीबॉलमध्ये स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी नेटची उंची किती असते? राईट आन्सर आहे 8 फूट ते 7.4 फूट. तसेच लक्षात घ्या, जिल्हा न्यायालय भरती याकरिता आपल्याला जर टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर आपल्याकडे एकूण 7000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 249. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर मेसेज करू शकतात. बाकी जेवढ्याही एक्झाम आहेत त्यांकरिता हे जे मटेरियल आहे ते देखील तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता. एक्झॅक्ट प्रश्न माहीत नाही, परंतु माहिती घेऊयात. तर याची सुरुवात 1991-92मध्ये झाली. 6 ऑगस्ट 2021मध्ये मेजर ध्यानचंद हा पारितोषिक असे नाव बदलण्यात आले. नेक्स्ट, PV Sindhu हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? खूप सोपा प्रश्न आहे, बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. अर्जुन पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर 1961मध्ये अर्जुन पुरस्काराची सुरुवात झाली आहे आणि 2023मध्ये क्रिकेटमध्ये मोहम्मद शमी यांना अर्जुन पुरस्कार देण्यात आला. नेक्स्ट, गोदावरी नदीची उपनदी कोणती? तर लक्षात घ्या, वैनगंगा, पैनगंगा, मांजरा आणि दारणा या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ही उगम पावते. दक्षिण भारताची गंगा म्हणून देखील हिला संबोधलं जातं आणि याची एकूण जी लांबी आहे ती आहे 1465 किलोमीटर, सॉरी मीटर. टिपू सुलतानचा मृत्यू कधी झाला? तर लक्षात घ्या, हे म्हैसूरचे राजे होते. 4 मे 1799मध्ये कर्नाटक या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आहे. नेक्स्ट, जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता? तर आगम हा जो ग्रंथ आहे तो जैन धर्माचा पवित्र ग्रंथ आहे. नेक्स्ट, गंगा नदी कोणत्या पर्वतरांगांमधून वाहते? राईट आन्सर आहे हिमालय पर्वतरांगांमधून गंगा ही नदी वाहते. नेक्स्ट, द्रोणाचार्य पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? तर हंसा शर्मा योग्य उत्तर आहे. वेटलिफ्टिंगमध्ये 2000मध्ये त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. नेक्स्ट, गंबीट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे बुद्धिबळ. पूर्व घाटातील नद्या कोणत्या? तर गोदावरी, कृष्णा, कावेरी, महानदी या पूर्व घाटातील नद्या आहेत. नेक्स्ट, पेशीचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुक यांनी 1965मध्ये पेशीचा शोध लावला आहे.
नेक्स्ट, वज्रप्रहार हा युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान झाला? तर लक्षात घ्या, USA आणि भारत या दरम्यान वज्रप्रहार हा युद्ध सराव होत असतो. नेक्स्ट, पुरंदरचा तह कोणामध्ये आणि कधी झाला? तर 1965मध्ये मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांमध्ये पुरंदरचा तह झाला. राज्याचा प्रमुख कोण असतो? तर राज्याचा प्रमुख हा राज्यपाल हे असतात. देशाचे प्रमुख हे राष्ट्रपती असतात. नगरपालिका क्षेत्रामध्ये राहत असाल तर प्रमुख हे नगराध्यक्ष असतात. ग्रामपंचायतमध्ये राहत असाल तर प्रमुख हे कोण असतात, म्हणजे पहिला नागरिक कोण असतो? तर सरपंच. नेक्स्ट, डुरंड कप कशाशी संबंधित आहे? तर फुटबॉलशी संबंध आहे. 1888मध्ये सुरुवात झाली शिमला या ठिकाणी. अफजल खानचा वध कधी झाला? तर 10 नोव्हेंबर 1959मध्ये अफजल खानचा वध झाला प्रतापगड सातारा या ठिकाणी. मी जंगल जामो ही योजना कोणाशी संबंधित आहे? तर आदिवासी जमातीशी संबंधित आहे. सुनील कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कुस्ती खेळाशी संबंधित आहे. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर विलियम बेंटिंक हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. 1835मध्ये त्यांना नियुक्त करण्यात आले. समतेचा अधिकार कोणत्या कलमांमध्ये नमूद केला आहे? राईट आन्सर आहे कलम 14. अरिट शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर आपत्त, संकट, विपदा हे अरिट या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. जिंकू किंवा मरू, भारताचा शत्रूसोबत युद्ध करू यातील रस कोणता? तर वीर रस आहे. तर विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, या पद्धतीने आपण 12 feb रोजी विचारलेले प्रश्न बघितले आहेत. आपल्याला जर या संदर्भात महत्त्वपूर्ण Question Bank पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.